पायल बेशुद्ध होताच आरव तिच्याकडे टक लावून पाहू लागला. त्याला त्याचं आणि पायलचं लिफ्टमध्ये बंद झालेलं आठवलं. पायलशी झालेली प्रत्येक भेट त्याला आठवत होती. मग पायलने हळूच डोळे उघडले. स्वतःला आरवच्या इतकं जवळ पाहून तिने आरवपासून दूर जाण्याचा प्रयत्न केला, पण आरवला भानच नसल्यासारखं वाटत होतं. तो एका वेगळ्याच विश्वात हरवला होता. पायल रडत म्हणाली, प्लीज मला सोडा. पायलचा आवाज कानावर पडताच आरव जसा भानावर आला. त्याने हळूच पायलला सोडले. पायलने हळूच तिथून निघण्यासाठी पावले टाकली. आरव जमिनीवर रक्ताने माखलेले पायलच्या पावलांचे ठसे पाहत होता. त्याने नजर वर करून पायलकडे पाहिले, जी चालत असताना अडखळत पडणारच होती. आरव पुढे आला आणि तिला पकडले. पायलने रागाने त्याला स्वतःपासून दूर ढकलले आणि म्हणाली, माझ्यापासून दूर राहा. मला तुमच्या मदतीची गरज नाही. तुम्हाला समजलं? एवढं बोलून पायल पुन्हा निघू लागली, पण अचानक तिची पावले थांबली. कारण तिला सर्व काही तिच्याभोवती फिरताना दिसत होतं. तिचे डोळेही नीट उघडत नव्हते, त्यामुळे तिला काही स्पष्ट दिसत नव्हते. तिचा पुन्हा तोल जायला लागला. आरव पुन्हा तिच्या मदतीसाठी पुढे सरसावला, पण पायलने त्याला हात दाखवून थांबवले आणि म्हणाली, तिकडेच थांबा. मी तुम्हाला सांगितले होते की मला तुमच्या मदतीची गरज नाही, कारण तुम्ही मला मदत कराल, पण जेव्हा तुम्हाला माझा अपमान करावासा वाटेल तेव्हा तुम्ही मलाच दोष द्याल की मी तुम्हाला माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवण्यासाठी हे सर्व केले. म्हणूनच या क्षणानंतर जरी मी मरत असेल तरी मला मदत करायला येऊ नका. एवढं बोलून पायल तिथून निघू लागली, पण तिने एक पाऊल टाकताच ती पुन्हा पडायला लागली. आरव तिचा हात धरून म्हणाला, मी तुला तुझ्या खोलीत सोडतो पायल. माझा हात सोडा, मी स्वतः चालू शकते. पायलने हे सांगताच आरवने तिला जवळ ओढले आणि म्हणाला, तुला जमिनीवर एक पाऊलही टाकता येत नाहीये आणि तू स्वतःच्या पायावर चालू शकतेस असे तेवर दाखवत आहेस. मला सोडा. पायल स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, पण आरवने काहीच प्रतिसाद दिला नाही आणि तिला आपल्या मिठीत घेतलं आणि तिच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागला. पण पायल स्वतःला आरवपासून मुक्त करण्यात आपली सर्व शक्ती वापरण्यात व्यस्त होती. आरव तिच्यासोबत काही पावलं चालत आला होता तेव्हा पायलने आरवच्या हाताला जोरदार चावा घेतला. आरवची पावले थांबली आणि त्याने रागाने विचारले, वेडी झाली आहेस का? तू मला जनावर म्हणते आणि स्वतः जनावरासारखे वागते? हो, मी वेडी झाली आहे. मला सोडा, नाहीतर मी तुम्हाला पुन्हा चावेल. पायल आरवच्या मिठीत स्वतःला सोडवताना म्हणाली. आरवने काही न बोलता तिच्याकडे रागानं पाहिलं आणि पुढे जाऊ लागला. पायलने त्याच्या हातावर पुन्हा जोरात चावा घेतला. आरवची पकड सुटू लागली आणि तो तिला हाताळण्याचा प्रयत्न करत असतानाच तिला घेऊन तिथेच सोफ्यावर पडला.
पायल त्याच्याकडे द्वेषपूर्ण नजरेने पाहत होती, पण आज आरवला इच्छा असूनही तिचा तिरस्कार करणे शक्य नव्हते. पायलने रागाने आरवला त्याच्यापासून दूर ढकलले. तेव्हा आरव सोफ्याच्या दुसऱ्या टोकावर पडला. तू वेडी आहेस का, की तुला वेड्याचे झटके येतात? असं म्हणत आरव रागाने उठला. पायलही उठली आणि आरवची कॉलर तिच्या दोन्ही हातांनी धरून रागाने म्हणाली, सर, मी अजून तुम्हाला वेडेपणा कुठे दाखवला आहे? ज्या दिवशी मी माझ्यावर येईल ना, त्या दिवशी तुम्हाला वेड लावण्याची ताकद माझ्यात आहे. तुम्ही माझी शालीनता माझी कमजोरी मानलीस, पण मी कमजोर नाही. तुमच्यासारख्या राक्षसांनी भरलेल्या या समाजात मी एका मजबूत खडकासारखी उभी आहे, ज्याला तुम्ही दुखावण्याचा प्रयत्न केला तर तुम्हालाही नक्कीच दुखापत होईल. आरव तिच्याकडे आश्चर्याने बघत होता. पायल पुन्हा रागाने बोलली, तुम्ही स्वतःला आग म्हणता ना, पण मी सुद्धा वाऱ्याची ती झुळूक आहे जी मला पाहिजे त्या दिशेने आग वळवण्याचे धैर्य आहे, ठेवत आहे. मी पेटवू शकते तर विझवू पण शकते. त्यामुळे भविष्यात मला हे तेवर दाखवू नका, कारण मला देखील तेवर दाखवायचे माहीत आहेत. तिने हे बोलताच पायलला चक्कर येऊ लागली, पण तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि पुन्हा म्हणाली, तुम्हाला खूप अभिमान आहे ना तुमच्या श्रीमंत आणि जायज असल्याचा? स्वतःला आरशात पाहून तुम्हाला खूप आनंद होत असेल ना की भोलेबाबांनी तुम्हाला विलासी जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी दिल्या आहेत. परंतु आज मी तुम्हाला आरशात तुमचा खरा चेहरा दाखवते. या. पायलने आरवचे मनगट पकडून त्याला आरशासमोर आणले. आरव अजूनही काहीच न बोलता तिच्याकडे बघत होता. पायल रागाने म्हणाली, माझ्याकडे बघणे थांबवा मिस्टर आरव राठोड, कारण मी तुम्हाला अजिबात घाबरत नाही, समजलं का? आरशात स्वतःला पहा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोण आहे. तुम्ही तो अहंकारी माणूस आहे ज्याला स्वतःशिवाय दुसरे काहीही दिसत नाही. त्याला वाटते की जगातील प्रत्येक गरीब माणूस त्याच्या संपत्तीच्या मागे वेडापिसा धावत आहे. तुमचे काळे हृदय तुम्हाला तेच सांगते जे तुमच्या डोळ्यांना पाहायचे असते. म्हणूनच तुम्हाला प्रत्येक सुंदर मुलगी पैशासाठी भुकेली दिसते. पण पायल ठोकर मारते अशा पैशाला जे तुमच्यासारख्या माणसाच्या जवळ राहून मिळवू शकते. आरव सर, तुम्हाला ज्या संपत्तीचा एवढा अभिमान आहे ना, ती मिळवण्याची माझ्या मनात इच्छा असती तर आजपर्यंत तुमच्यासारख्या अनेक श्रीमंतांनी त्या संपत्तीचा ढीग माझ्या पायावर ठेवला असता. कारण सुंदर मुलींसाठी पैसा कमवणे खूप सोपे असते, तुम्हाला माहीत आहे ना? पण मी त्या मुलींपैकी नाही ज्यांनी संपत्तीसाठी आपल्या इज्जतीचा लिलाव केला. मी अनाथ नक्कीच आहे, पण इज्जतीने कमावून सन्मानाने दोन घास खाणे मला पसंत आहे. म्हणून मला पुन्हा पैशाचा अहंकार दाखवू नका, कारण मला ना तुमच्या संपत्तीत रस आहे ना तुमच्यात. आणि काय बोलले होते तुम्ही? मला तुम्हाला माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवायचे आहे, हेच ना? तेव्हा आरशात स्वतःला बघा आणि स्वतःला विचारा, तुमच्यात असे काही आहे का ज्यामुळे मी तुमच्यासारख्या वाईट व्यक्तीच्या जवळ राहण्याचा स्वप्नातही विचार करेल?
अहंकार, अक्कड आणि राग याशिवाय तुमच्याकडे काहीच नाही आरव सर, काही नाही. तुमच्या भूतकाळात तुमच्यासोबत काय झाले हे मला माहीत नाही आणि जाणून घ्यायची इच्छाही नाही, कारण तुम्हाला भेटल्यानंतर मी तुम्हाला इतके तर ओळखले आहे. तुमच्यासोबत जे काही घडले असेल त्यासाठी तुम्हीच कारणीभूत असाल. तुमचा हा राग असेल. चुप कर पायल, आता खूप जास्त होतोय. तू मर्यादेच्या बाहेर जात आहेस, आरव रागाने म्हणाला. मग पायल पुन्हा दोन्ही हातांनी त्याची कॉलर धरत म्हणाली, मी तुमच्याकडूनच शिकले मर्यादेच्या बाहेर जाणं. मर्यादात कसे राहायचे हे मी तुम्हाला शिकवते. आरव अजूनही तिच्याकडे बघत होता. पायल रागात इतकं बोलली होती की तिला पुन्हा चक्कर येऊ लागली. पण पुन्हा एकदा तिने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाली, काय वाटतं तुम्हाला की मी गरीब आहे म्हणून मला काही इज्जत नाही आणि तुमच्याकडे पैसा आहे तर तुम्ही इज्जतदार आहे? नाही मिस्टर आरव राठोड, तुम्ही चुकीचे आहात. माझ्याकडे संपत्ती नसेल पण तरीही मी तुमच्यापेक्षा खूप वर आहे. का माहीत आहे का? कारण मी माणसांना माणूसच मानते. मी माझ्या मोठ्यांचा मान ठेवते. चांगुलपणाची ती संपत्ती माझ्याकडे आहे जिच्याशी तुमचा अजिबात संबंध नाही. माझ्या नजरेत या संपूर्ण जगात तुमच्यापेक्षा वाईट आणि घटिया माणूस कोणीही नाही. म्हणूनच तुमच्याकडे एवढा पैसा असूनही माझ्या हृदयात तुमच्याबद्दल अजिबात रिस्पेक्ट नाही. इतका तिरस्कार करते मी तुमचा, जगात कोणीच कोणाचा केला नसेल इतका. जर माझ्या बसमध्ये असते तर मी तुमचा चेहरा कधीच पाहिला नसता. पण आजीमुळे मी तुम्हाला सहन करते. त्या खूप चांगल्या आहेत. इतक्या कमी वेळात त्यांनी मला इतकं प्रेम दिलं आहे जे आजपर्यंत मला कधीच मिळालं नाही. असे बोलून पायल रडू लागली आणि म्हणाली, मला तुमच्या पैशाचा लोभ नाही, पण आजीकडून मिळालेल्या प्रेमाच्या लोभाने मला या घरात ठेवले आहे. नकळत का होईना माझ्यामुळे त्यांना त्रास झाला आहे, ज्यासाठी मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. त्यामुळे मलाही असेच वाटतं आहे की मी हे घर सोडले पाहिजे आणि मी आज निघून गेले असते, पण तुम्ही इथे नव्हता आणि मी आजीला या अवस्थेत एकटे सोडून जाऊ शकत नव्हते. म्हणूनच तुमच्या येण्याची वाट पाहत होते. पण आता मी जाणार आहे. मी या घरात राहणार नाही. हे सगळं बोलता बोलता पायलचे डोळे हळूहळू बंद होऊ लागले. ती पुन्हा पडायला लागली, पण आरवने तिला मिठीत घेतले. पायल पुन्हा बेशुद्ध अवस्थेत म्हणाली, मला माझ्या डोक्यावर छप्पर नको आहे. मी रस्त्यावर आहे, पण आता तुमच्या घरात राहणार नाही. आरवने पायलला हातात घेतले आणि तिच्या खोलीकडे जाऊ लागला. पायल डोळे न उघडता म्हणाली, तुम्ही खूप वाईट माणूस आहे. मी इथून निघून जाईन. आरव पुढे सरकला आणि तिच्याकडे पाहू लागला. तो पायलच्या खोलीत पोहोचला. त्याने पायलला पलंगावर झोपवले आणि मग तो फर्स्ट एड बॉक्स घेऊन तिच्या पायाजवळ बसला. आरवने हळूच पायलच्या पायातले काचेचे तुकडे काढले आणि मग तिच्या दोन्ही पायांची ड्रेसिंग करताना शीलाला आवाज दिला. शीला धावतच खोलीत आली. आरवने पायलला ब्लँकेटने पांघरले आणि उठून शीलाला म्हणाला, तू रात्रभर पायलसोबत राहून तिची काळजी घेशील. हो शीला असे म्हणताच आरव तिथून निघून गेला. त्याच्या खोलीकडे जाताना त्याने आधीला फोन केला.
आरवचा नंबर बघताच आदीने त्याचा कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, आरव, मी घरी येत नाहीये, मला इथे खूप काम आहे. तुझी सगळी कामं सोड आणि माझं काम कर. आरव त्याच्या खोलीत आल्यावर म्हणाला. आदी रागाने म्हणाला, मी तुझेच तर काम करतोय. चूप कर आदी, तुझा बकवास बंद कर आणि माझं लक्षपूर्वक ऐक. आपल्या स्टुडिओच्या प्रत्येक कोपऱ्यात कॅमेरे बसवलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक कोपऱ्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. जेव्हा पायल पहिल्यांदा ऑडिशनसाठी स्टुडिओत आली होती तेव्हापासून ते लास्ट टाईम आली होती ते सर्व रेकॉर्डिंग तिथे आहेत. मला प्रत्येक रेकॉर्डिंग बघायचे आहे ज्यात पायल आहे, तेही प्रत्येक अँगलने. आता आणि यावेळी. आरव त्याच्या खोलीत ठेवलेल्या पीसीकडे जात म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून आधीला राग आला आणि तो आरवला म्हणाला, बघ आरव, आता खूप झाले. आता जर तू पायलला त्रास दिलास किंवा तिच्याशी गैरवर्तन केले तर मी गप्प बसणार नाही. आमची खूप मोठी भांडण होईल. मला पायलशी गैरवर्तन करण्यात काहीच इंटरेस्ट नाही. तिने मला हे सगळं करायला भाग पाडलं. आता तू माझ्याशी नंतर भांडण कर. आधी मी तुला जे करायला सांगितले आहे ते कर. आरवने त्या रूमचे फुटेज ओपन केले ज्या खोलीत पायल नाचत होती आणि म्हणाला. आधीने काही क्षण विचार केला आणि म्हणाला, मला सूरजला इथे बोलवावे लागेल. तो हे सर्व पाहतो. मग आत्ताच त्याला बोलाव आणि मला सर्व फुटेज पाठव. ठीक आहे. आधीने हे बोलताच आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि स्क्रीनवर पायलला नाचताना पाहू लागला. तेवढ्यात घरचा नोकर तिथे आला आणि विचारलं, आरव भैया, मी तुमचं जेवण देऊ का? नाही, मला भूक नाही. फक्त एक कॉफी घेऊन ये. आरव स्क्रीनकडे बघत म्हणाला. नोकर तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरवने डान्स करणाऱ्या पायलकडे पाहिले आणि नंतर व्हिडिओसाठी पोज दिली. तो पायलच्या चेहऱ्यावर झूम करून म्हणाला, आजी आणि आदी बरोबर आहेत. जेव्हा मला राग येतो तेव्हा मला काहीच दिसत नाही. म्हणूनच माझ्याकडून इतकी मोठी चूक झाली. आरव रात्रभर पायलचे व्हिडिओ पाहत राहिला. त्याला क्षणभरही झोप लागली नाही. आदी आणि सूरजनेही त्याला व्हिडिओ क्लिप पाठवली. तो पहाटेपर्यंत पाहत राहिला, पण सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास त्याला झोप लागली. इकडे यशोदा तयार होऊन पूजा कक्षात आली, जिथे पंडितजी पहाटेच्या आरतीची तयारी करत होते. यशोदाला पाहताच पंडितजी म्हणाले, शीलाने सांगितले की तुमची तब्येत ठीक नाही, आता कशा आहात? मी ठीक आहे पंडितजी, तुम्ही आरती सुरू करा. यशोदाने असे म्हणताच पंडितजींनी मान हलवली आणि दिवा लावून आरती करायला सुरुवात केली. आरती आणि घंटेच्या आवाजात ऐकून आरवला जाग आली. डोळे उघडताच त्याने लॅपटॉप बंद केला आणि मग वॉशरूममध्ये गेला. इकडे आरती संपताच शीला यशोदाला आधार देऊन तिच्या खोलीत घेऊन जाऊ लागली. मग यशोदाने इकडे तिकडे पाहत विचारले, पायल दिसत नाही? शीला मनात म्हणाली, काल रात्री जे काही झालं हे सगळं मी आजीला सांगितलं तर त्यांना आणखीच त्रास होईल. तसेही पायल दिदी झोपली आहे, ती उठल्यावर ती स्वतःच बोलेल आजीशी.
मी तुला काही विचारलं शीला, पायल कुठे आहे? शीला लगेच म्हणाली, आजी ती झोपली आहे, त्यामुळे तिला उठवणे मला योग्य वाटले नाही. तुमच्यासाठी मी नाश्ता आणते. असे म्हणत शीलाने त्यांना पलंगावर बसवले. यशोदा काळजीत पडली आणि म्हणाली, तू चांगलं केलंस बेटा, तिला झोपू दे, कारण आज ती उठल्याबरोबर इथून निघून जाईल आणि पुन्हा या घरात कधीच येणार नाही. आणि तिने येऊ पण नाही, कारण जर ती इथे राहिली तर आरव तिला शांतपणे जगू देणार नाही. ती इथून निघून गेलेलीच तिच्या हिताचे आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे आजी, दीदींनी इथून निघून जावं. ती खूप चांगली आहे, तिला कुठेही चांगली नोकरी मिळेल जिथे तिला कोणी त्रास देणार नाही. शीला देखील उदास होऊन बोलली. तिचे बोलणे ऐकून यशोदाने लगेच तिच्याकडे पाहिले. मग शीलाने विषय बदलला आणि विचारले, आजी मला सांगा तुम्ही काय खाणार? मी तुमच्यासाठी बनवते. तू फक्त लापशी बनव, पण त्याआधी माझ्यासाठी चहा घेऊन ये, यशोदा म्हणाली. शीलाने हळूच होकार दिला आणि तिथून निघून गेली. आरव त्याच्या खोलीतून तयार होऊन बाहेर आला आणि पटकन पायलच्या खोलीकडे जाऊ लागला. पण तो पायलच्या खोलीत येताच त्याला पायल कुठेही दिसली नाही. पायल, पायल, आरवने पायलला हाक मारली, पण पायलने प्रतिसाद दिला नाही. तो वॉशरूमकडे गेला आणि दरवाजा ठोठावला आणि म्हणाला, पायल लवकर बाहेर ये, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आतून काहीच हालचाल न झाल्याने आरवने पुन्हा विचारले, पायल ऐकते ना? लवकर बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे, बाहेर ये. यावेळीही आतून आवाज न आल्याने आरवने रागाच्या भरात दरवाजा जोरजोरात ठोठावला. मात्र तेव्हाच दरवाजा उघडला. त्याने आत पाहिले तर पायल तिथे नव्हतीच. आरव पटकन तिच्या खोलीतून बाहेर आला. पायऱ्या उतरून त्याने नाश्ता बनवणाऱ्या शीलाला विचारले, शीला पायल कुठे आहे? शीला त्याच्याकडे न पाहता रागाने म्हणाली, तिच्या खोलीतच असेल. आरव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, ती तिथे असते तर मी तुला विचारले नसते. शीला पुन्हा जिद्दीने म्हणाली, तिच्या दोन्ही पायांना जखम आहे, तिला दोन पावलेही चालता येत नाही आणि इतकंच काय, तिच्या तळहातालाही दुखापत झाली आहे, त्यामुळे कुठे जाण्याचा प्रश्नच नाही. तुम्ही नीट पाहिलं नसेल, ती तिथे तिच्या खोलीत असेल. आरव रागात शीलाला काहीतरी बोलणारच होता, तेवढ्यात यशोदाने तिच्या खोलीतून बाहेर पडून विचारले, तिच्या दोन्ही पायांना दुखापत झाली आहे, कशी? यशोदाचा आवाज ऐकून आरव आणि शीलाने लगेच तिच्याकडे पाहिले. यशोदाने शीलाजवळ येऊन विचारले, शीला मी तुला काही विचारले? पायलच्या दोन्ही पायांना दुखापत झाली? आरवकडे बघून शीलाने होकारार्थी मान हलवली. मग यशोदाने लगेच विचारले, पण तिला दुखापत कशी झाली? हे आरव भैयालाच विचारा. असं म्हणत शीला स्वयंपाकघरात गेली. यशोदाने रागाने आरवकडे पाहिले. ती त्याला काहीतरी बोलणार होती, तेवढ्यात आरव पटकन त्याच्या खोलीकडे गेला. यशोदा रागाने म्हणाली, थांब आरव, मला तुझ्याशी बोलायचे आहे, थांब. आरव त्यांच्याकडे दुर्लक्ष करत पायलच्या खोलीत आला.
त्याने पुन्हा पायलला खोलीत शोधले, पण पायल कुठेच नव्हती. तो खोलीतून बाहेर पडत असताना अचानक त्याची नजर टेबलावर ठेवलेल्या एका कागदावर पडली. त्याने पुढे होऊन तो कागद उचलला. त्यात काहीतरी लिहिलेले पाहून आरव वाचू लागला. आजी, मला माफ करा की मी तुम्हाला न भेटता आणि न कळवता निघून जात आहे. पण आता या घरात मला राहता येणार नाही. तुमच्या आनंदासाठी मी आरव सरांच्या चुकीच्या वागण्याकडे दुर्लक्ष करण्याचा खूप प्रयत्न केला, पण आता प्रकरण खूप वाढले आहे. त्यामुळे माझा स्वाभिमान गहाण ठेवून मी आता इथे राहू शकणार नाही. आरव सर माझा जितका तिरस्कार करतात त्यानंतर इथून निघून गेलेलंच बरे. माझ्यामुळे तुमच्या आणि आरव सरांमध्ये अंतर यावे असे मला वाटत नाही. आजी, माझ्या नजरेत आरव सर खूप वाईट व्यक्ती आहे, पण एक सत्य आहे जे मला गेल्या काही दिवसात कळले आहे, ते म्हणजे आरव सर तुमच्यावर खूप प्रेम करतात. काल रात्री माझ्या चुकीमुळे तुम्हाला दुखापत झाली. ही माझी चूक होती आजी, म्हणूनच मला असे वाटते की मी तुमची काळजी घेण्याच्या लायकीची नाही. यावेळी आरव सर बरोबर आहेत, म्हणून मी इथून निघून जावे. मी निघून जात आहे आजी. मी कदाचित तुम्हाला पुन्हा भेटू शकणार नाही. मला तुमची खूप आठवण येईल, कारण मधूनंतर फक्त तुम्हीच आहे ज्याने एका अनाथाला इतकं प्रेम दिलं. मी जिथेही राहील नेहमी तुमची आठवण येईल. मी निघते, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. पायल. पायलचे पत्र वाचताच आरवने डोळे मिटले आणि त्यावर बोटे फिरवू लागला. ही मुलगी इतके दिवस जबरदस्तीने माझ्या आयुष्यात आली होती आणि आता ती मला न सांगता निघून गेली, असे म्हणत आरव हातात पत्र घेऊन पायऱ्यांवरून धावत खाली आला. त्याला पाहताच यशोदाने आरवला विचारले, आरव, तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाहीस. आरवची पावले थांबली आणि तो त्यांच्या दिशेने वळला आणि मग निघायला सुरुवात केली. पण एक पाऊल पुढे टाकताच त्याची पावले थांबली आणि त्याने डायनिंग टेबलकडे पाहिले. तो पटकन टेबलाजवळ आला. टेबलावर ठेवलेल्या बटाट्याच्या पराठ्याचा रोल बनवला आणि खाऊन पटकन तिथून निघून गेला. आरव थांब, माझा ऐक आरव, यशोदा ओरडत राहिली, पण आरव निघून गेला. तो पटकन गाडीत बसला. एका हाताने गाडी स्टार्ट करत म्हणाला, आता एवढ्या मोठ्या शहरात ही मुलगी कुठे आहे मी कसे शोधू? पण तुला शोधावे लागेल आरव, तुला शोधावे लागेल. आरवने गाडीचा वेग वाढवला आणि पायलला रस्त्यांवर शोधू लागला, पण त्याला पायल कुठेच दिसली नाही. इथे पायल एका हॉटेलबाहेर बस येण्याची वाट पाहत होती. बस पाहण्यासाठी ती वारंवार उजवीकडे पाहत होती, पण तिला बस कुठेच दिसत नव्हती. पायल रागाने म्हणाली, हे खूप होते भोले बाबा. आता या बसेसही माझ्या शत्रू झाल्या आहेत. त्या वेळेवर आल्या तर त्यांचे काय जाईल? मला मुलाखतीसाठी आधीच खूप उशीर झाला होता आणि ही बस अजून आली नाही. 2 दिवसांसाठी हॉटेलची रूम घेतली, पण लवकरात लवकर घर आणि नोकरी मिळवायची आहे. जर मला ते मिळाले नाही तर माझे काय होईल ते मलाच माहीत नाही. तेवढ्यात पायलला बस येताना दिसली आणि तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांकडे बघून पायल मनात म्हणाली, पायल, इथे खूप लोक आहेत, लवकर बसमध्ये चढावं लागेल. ही बस सुटली तर किती वेळ बसची वाट पाहावी लागेल कुणास ठाऊक.
पायल एवढं बोलताच बस तिच्यासमोर येऊन उभी राहिली. पायलने पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण पायाला झालेल्या दुखापतीमुळे ती वेगाने पुढे जाऊ शकली नाही. तिच्या मागे उभ्या असलेल्या लोकांनी तिला ढकलले आणि पटकन बसमध्ये चढू लागले. बसमधील जागा भरताच बस चालकाने बस पुढे सरकवली. पायलने आकाशाकडे पाहिले आणि म्हणाली, भोले बाबा, मी माझ्या मनातील भावना तुमच्याशी शेअर करायला नको होत्या, कारण तुम्ही माझे कधीच ऐकत नाही. तुम्हाला या निरागस मुलीची इतकी दयाही आली नाही की इतक्या दुखापतीनंतर ती एवढ्या लांब कशी चालेल. पण मी तुमची तक्रार का करते? कारण ही माझी चूक होती. काल रात्री मी कोणत्या दुनियेत हरवले होते मलाच माहीत नाही. मला त्या काचेच्या तुकड्यांवर डान्स करायची काय गरज होती? तू स्वतःवर नियंत्रण ठेवायला हवं होतं. आता पाहिलं, त्या आकडू माणसाच्या नादाने मी स्वतःचे नुकसान केले. त्यांचे काही नुकसान नाही, पण आता मला त्रास सहन करावा लागत आहे. आणि आता या अवस्थेत मला पायी वर्सोवा येथे जावे लागणार आहे. असे म्हणत पायलने चेहरा केला आणि हळूहळू पुढे जाऊ लागली. ती काही पावले चाललीच होती की ढगांमध्ये मोठा आवाज सुरू झाला. आता हा काय प्रॉब्लेम आहे? पायलने रागाने आकाशाकडे बघत विचारले. गाडी चालवत असताना आरव रस्त्याच्या दुतर्फा पायलला शोधत होता, पण त्याला पायल कुठेही दिसली नाही. तेव्हा त्याचा फोन वाजू लागला. आधीचा कॉल पाहताच त्याने डॅशबोर्डवर ठेवलेला फोन उचलला आणि कॉल रिसीव्ह करून विचारले, काय झाले? तू कुठे आहेस? आम्ही रिहर्सलसाठी तुझी वाट पाहतोय, आदीने विचारले. आरवने रस्त्याच्या पलीकडे पाहिलं आणि म्हणाला, मला यायला वेळ लागेल. तुम्ही दुसऱ्या कलाकारांची रिहर्सल सुरू करा, पण मधूकडून रिहर्सल करून घेऊ नका. का? आदीने विचारल्यावर आरव म्हणाला, मी परत येऊन सांगेन. आदी पुढे काही बोलायच्या आधीच आरवने कॉल डिस्कनेक्ट केला. आदी रागाने म्हणाला, मला समजत नाही की मी या वेड्या आणि डोकं फिरू माणसाला कसे सहन करतोय. आता त्याच्या मनात काय चालले आहे कुणास ठाऊक. त्याने मधूला रिहर्सल करू देण्यास का नकार दिला? त्याने तिला पुन्हा बाहेर करण्याचा निर्णय घेतला आहे का? या सगळ्याचा विचार करून आदी अस्वस्थ झाला. आरव रस्त्यावर पायलला शोधत होता. चौकात लाल दिवा पाहून त्यांनी गाडी थांबवली. तेवढ्यात त्याची नजर एका न्यूजपेपरवाल्या मुलावर पडली आणि तो मनात म्हणाला, पायलला नोकरीची गरज होती. वर्तमानपत्रात नोकरीची जाहिरात पाहून ती कुठल्यातरी कंपनीत मुलाखतीसाठी गेली असावी. आरवने ताबडतोब वृत्तपत्र विक्रेत्याकडे हातवारे करून त्याच्या जवळ बोलावले. त्याच्याकडून वर्तमानपत्र घेतले. त्याने काही जाहिराती पाहिल्या आणि मग सिग्नल मिळताच गाडी पुढे सरकवली. इकडे पायल एका कंपनीच्या ऑफिसमधून इंटरव्ह्यू देऊन बाहेर आली आणि हळूहळू ऑटो स्टँडकडे जाऊ लागली. तेवढ्यात तिला एक ऑटो दिसला. पायलने हात दाखवून थांबवले आणि तो थांबताच ती त्यात बसली आणि तिथून निघून गेली. ती निघताच आरव तिथे आला. पायल जिथून नुकतीच निघाली होती त्याने त्याची गाडी ऑफिसच्या बाहेर तिथेच थांबवली.
त्याने आत जाऊन पायलची चौकशी केली तेव्हा कळलं की ती इथून आत्ताच निघून गेली होती. आरव धावतच ऑफिसच्या बाहेर आला आणि पायलला शोधू लागला, पण ती कुठे दिसत नव्हती. तो धावत आला आणि पुन्हा त्याच्या गाडीत बसला आणि पायलला फोन करून म्हणाला, यावेळी या मुलीने माझा फोन उचलावा. गाडी चालवताना आरवने पायलला 2-3 वेळा फोन केला, पण पायलने त्याचा कॉल घेतला नाही. तिने आरवचा नंबर पाहिला आणि फोनकडे बघत म्हणाली, या व्यक्तीला समजून घेणं इतकं सोपं काम नाही. कोणी समजून घेतलं तरी कसं घेणार? कारण हवामानाप्रमाणे ते प्रत्येक क्षणी बदलत असतात. पुढच्या क्षणी त्यांचा मूड काय असेल हे त्यांनाच माहीत नसते. तर मी त्यांना कसे समजवू शकते? आता तर मी त्यांचे घरही सोडले आहे. मग मला कळत नाही की ते माझ्यावर काय आरोप करण्यासाठी मला वारंवार फोन करतात. हे भोले बाबा, मला या क्रूर माणसापासून वाचवा प्लीज. पायल एवढं बोलली होती तेव्हाच तिची नजर भोलेनाथांच्या मंदिरात पडली. ती लगेच ऑटो चालकाला म्हणाली, भाई इथे थांबवा. ऑटो चालकाने ऑटो थांबवला. पायल ऑटोतून बाहेर आली. तिने ऑटो चालकाला पैसे दिले आणि मंदिराकडे जाताना म्हणाली, भोले बाबा, तुम्ही माझे ऐकणे बंद केले आहे. कोणत्या जन्माचा बदला घेत आहेत माहीत नाही. मला पुन्हा एकदा माझी अडचण तुम्हाला सांगू देत. तुमचे नावच भोलेनाथ आहे, त्यामुळे तुम्ही यावेळी या निष्पाप मुलीची प्रार्थना नक्कीच ऐकाल आणि मला त्या राक्षसापासून मुक्त कराल, हो ना? पायलने स्वतःलाच विचारले आणि हळूच तिच्या पायावर ताबा ठेवत पुढे सरकू लागली. पायलचं कॉल रिसीव्ह न करणे आरवला आवडले नाही. तो रागाने म्हणाला, या मुलीला माझ्या चुका तर दिसतात, पण स्वतःच्या हरकती बघत नाही. ती मला मजबूर करते असे काही बोलायला जे मी करू इच्छित नाही. आता जर तिने एकदा माझा फोन उचलून माझे ऐकले असते तर तिचे काय गेले असते कुणास ठाऊक. मूर्ख मुलगी. आरवने हात गाडीच्या स्टेअरिंगवर जोरदार आदळला. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. मधूचा नंबर बघताच आरवने स्वतःलाच विचारले की ही का मला कॉल करते. त्याने मधूचा कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, बोल मधू, मला का फोन केलास? काही नाही सर, मला तुम्हाला एवढेच सांगायचे आहे की आज मी सर्व सीनसाठी चांगली तयारी केली आहे. आज रिहर्सलच्या वेळी तुमची माझ्याविरुद्ध कोणतीही तक्रार नसेल. मधू हसत म्हणाली. आरवने गाडी उजवीकडे वळवली आणि म्हणाला, तू बरोबर आहेस मधू, आजपासून मला तुझ्याविरुद्ध कधीच तक्रार नाही. मी गाडी चालवत आहे. ऑडिटोरियममध्ये पोचल्यानंतर तुझ्याशी बोलेन. मधू काहीतरी बोलणार होती तेवढ्यात आरवने कॉल डिस्कनेक्ट केला. मधू लहान मुलांसारखे चेहरे करू लागली. पण मग पायलची तिला आठवण येताच तिने पायलला फोन केला. पायलने मधूचा नंबर बघताच तिच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. तिने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, हाय मधू. मधू किलबिलाट करत म्हणाली, पायल, आज मी खूप आनंदी आहे. आरवने स्वतः मला सांगितले की आता त्याला माझ्याविरुद्ध कधीही तक्रार नाही. आता सर्व काही ठीक आहे पायल. आता आरव सर मला या नाटकातून हाकलून देतील याची मला भीती वाटणार नाही. त्यांना माझे काम आवडू लागले आहे आणि तू पहा, आज मी पूर्णपणे आरव सरांची नैना बनणार आहे. त्यानंतर आरव सर मला या नाटकातून हाकलून देण्याचा विचारही करणार नाहीत.
हा दिवस येणारच होता मधू. तू इतकी हुशार आहेस की एक दिवशी आरव सरांना हे मान्य करावंच लागलं की त्यांच्या नाटकात तुझ्यापेक्षा चांगली नायिका दुसरी कोणीच असू शकत नाही. तुझ्यासाठी मी खूप आनंदी आहे, पायल हसत म्हणाली. तिचे बोलणं ऐकून मधूलाही खूप आनंद झाला आणि म्हणाली, पायल, ज्या दिवशी हे नाटक लाईव्ह होईल तो दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस असेल. हे नाटक मला रंगभूमीचा मोठा स्टार बनवेल आणि मग माझ्यासाठी बॉलिवूडचे दरवाजे उघडतील. मग माझी सर्व स्वप्ने पूर्ण होतील. आमचा स्वतःचा फ्लॅट असेल, आमच्याकडे कार असेल आणि इतर अनेक गोष्टी. पायल हसली. मधू पुन्हा म्हणाली, माझ्या आनंदात मी तुला हे विचारायला विसरले, तुझी नोकरी कशी चालली आहे? खूप छान मधू, पायल खिन्नपणे म्हणाली. मग ट्रॅफिकचा आवाज मधूला ऐकू आला आणि तिने लगेच विचारले, पायल, तू ऑफिसमध्ये असशील ना? मग तुझ्या मागे हा ट्रॅफिकचा आवाज कसा आहे? मधूचा हा प्रश्न ऐकून पायल अस्वस्थ झाली. तिने क्षणभर विचार केला आणि मग म्हणाली, मी ऑफिसमधून फील्डवर्कसाठी निघत आहे, म्हणूनच तुला हा आवाज ऐकू येत आहे. अरे मग ठीक आहे, तू तुझं काम कर, मी तुला रात्री फोन करते, बाय. मधू असं म्हणताच पायलही हसत म्हणाली, बाय. मधूने कॉल डिस्कनेक्ट केला. तिने फोन ठेवताच पायल काळजीत पडली आणि विचार करू लागली. इकडे आरवने गाडी चालवताना अचानक गाडी थांबवली आणि स्वतःशीच म्हणाला, त्या मूर्ख मुलीसोबत राहून तूही मूर्ख झाला आहेस आरव. जर तू आरवसारखे डोके वापरले असते तर पायलला शोधायची गरज पडली नसती, ती स्वतःहून तुझ्याकडे आली असती. पण काही हरकत नाही, ती आता येईल. आरवच्या चेहऱ्यावर एक तिखट हास्य उमटले. धन्यवाद.